अंगणवाडीच्या सेविका संपावरती बसल्याचा आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. अत्यंत अपेक्षेनं ते लोक आपल्या सगळ्यांच्याकडे या अधिवेशनाकडे डोळे लावून बसलेत. माझी विनंती आहे की काहीतरी भूमिका ठोसपणाने या दोन्ही कर्मचाऱ्यांना देण्यासाठी आपण निर्णय जाहीर कराल काय?
अंगणवाडीच्या सेविका या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आंदोलनाला आलेल्या आहेत, त्या बाहेर बसलेल्या आहेत, ही वस्तुस्थिती आहे, मोठ्या संख्येमध्ये बसलेल्या आहेत. पण अध्यक्ष महोदय, आता आपल्याला कल्पना असेल की आता 3 महिन्यापूर्वी 4 महिन्यापूर्वी आपण त्यांचा पगार त्यांच्या मागणीप्रमाणे 8,000 10,000 रुपये केला, त्यांना आपण 25% वाढ त्या ठिकाणी दिलेली आहे.
तुम्ही काही करा, मला अधिवेशन संपण्यापूर्वी घोषणा करायला लागणार. तुम्ही ठरवा.
आता परत त्यांचं म्हणणं आहे की आता परत आम्हाला पैसे वाढवून द्या.
पुढे जाऊयात.
खरं म्हणजे या बाबतीमध्ये खरं आता सगळ्यांचेच पगार वाढवा म्हणून सगळेच आंदोलन करतायत, सगळे येत आहेत, तरी कोतवालांपासून पुन्हा सगळ्यांचे पैसे मानधन आपण पगार आपण या ठिकाणी वाढवतो आहोत. शासनावर आता किती बोजा टाकावा किती नाही हाही मोठा प्रश्न आहे, पण निश्चित त्यांच्या मागण्यांच्या बाबतीमध्ये आम्ही गांभीर्याने त्या ठिकाणी विचार करतो आहोत. आज उद्यामध्ये त्यांचाही प्रश्न आम्ही मार्गी लावण्याच्या विचारामध्ये त्या ठिकाणी आहोत. आपण शाळांवर सोलरचं धोरण या ठिकाणी सांगितलं की खरं आहे ना, मी आधी उत्तर आपल्या प्रश्नाला दिलेलं आहे की हा विषय अतिशय महत्वाचा आहे. अनेक शाळांवर त्या ठिकाणी लाईटच नाहीये त्या ठिकाणी.
काय हरकत आहे?
ही नाही झालेली आहे, अतिशय तुटपुंजी वाढ झालेली आहे. त्या तुटपुंज्या वाढीला तुम्ही 25% बोलू शकत नाही. अध्यक्ष महोदय, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस हा जो आहे हा पूर्ण शासनाचा गाभा आहे. शेवटचा नारायणापर्यंत पोहोचणारा तो आपला माध्यम आहे. अध्यक्ष महोदय, ती जी वाढ आहे ती ज्यावेळेला मी महिला व बालकल्याण मंत्री होती त्यावेळेला फायनान्स मिनिस्टरला आम्ही ते पाठवलेलं होतं आणि तितक्यात जे काही घडलं ते घडलं, ते मला रिपीट नाही करायचं आहे. पण मदतनीसना 10,000 रुपये द्यावी आणि अंगणवाडी ताई जी आहे तिला 15,000 रुपये द्यावी आणि त्याच्यासोबतच जी आशाताई आहे त्याचं पण आम्ही प्रपोजल पाठवलेलं होतं. अध्यक्ष महोदय, ज्या शेवटच्या नारायणापर्यंत आपलं काम घेऊन जातो, शासन म्हणजे फक्त सत्ताधारी नाही, शासन म्हणजे सगळेजण आपण अध्यक्ष महोदय, आणि सगळ्यांचं इन्क्लुझिव्ह माझी आपल्याला विनंती आहे, आपल्याकडनं अपेक्षा पण आहे की याच्यावर आपलं रुलिंग आलं पाहिजे आणि सरकारने त्या हिशोबानं त्या अंगणवाडी ताईला, मदतनीस ताईला आणि जी चुकीची माहिती जे अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय देत आहे त्याच्यावर आपलं रुलिंग पाहिजे आणि त्यांना भरघोस मदत त्या ठिकाणी झालीच पाहिजे कोणत्याही हालतीत.
मंत्री महोदय.
मला वाटतं सन्मान्य आमच्या यशोमती ताई, आपणही मंत्री या खात्यामध्ये होतात, आपणही काम केलं, आपले सरकार होतं त्यावेळेला आपण का नाही केलंय? आपण काय केलं? पाठवलं, करायचं माल खिशात आला पाहिजे, पडले पाहिजे पैसे, अकाउंटमध्ये गेले पाहिजे. म्हणजे आपण त्यावेळेला 2.5 वर्ष काय केलं?
बरं, आता मंत्री महोदय, मी आत्ताच अत्यंत चांगली भूमिका मांडलेली आहे की सरकार हे सगळ्यांचं आहे, विरोधी पक्षाचं पण सरकार आहे, शासनात बसलेल्या पक्षाचं पण सरकार आहे, त्यामुळे सरकार आपलं समजून एकत्र काम करूया.
आपण 2.5 वर्ष काहीच केलं नाही, असं नाही झालं.
आता याच्यात वाद नको, पुढे बोला.
नाही अध्यक्ष महोदय, आपण अंगणवाडी सेविकांच्या बाबतीत, मदतीच्या बाबतीमध्ये वाढ दिलेली आहे. आता त्यांनी त्यावेळेला आमचं स्वागतही केलं, आमचे सत्कार घेण्याचा कार्यक्रम केले, पण तो आता आता त्यांना नाही नाही असं संबंध नाही, पण सरकार म्हणून मी बोलतोय ना, सरकार म्हणून मी बोलतोय. आणि म्हणून बघा, मग आता हा विषय माझा आहे का? मग त्या का विचारतायत? नाही नाही यशोमती ताई, हा प्रश्न माझा आहे का? मग तुम्ही काय विचारताय? मग मला वाटतं उत्तर देऊ नका, असं नाही होणार. तुम्ही काय केलं इतके दिवस? हा, मंत्री झाले तुम्ही, काहीच केलं नाही तुम्ही, एक रुपया वाढवला नाही. प्रस्ताव केलाय, हा केलाय, काय प्रस्ताव केला तुमचा?
नाही, बरोबर नाही. बसा बसा बसा.
उठा उठा, काय करता? उठा उठा, वडेट्टीवार खाली बसा.
बसा बसा. बसा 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 बसा. अहो, त्यांचं उत्तर पूर्ण. प्रश्न जो यशोमती ताईंनी विचारलाय त्या प्रश्नाला आपण पॉइंटेड आणि लिमिटेड उत्तर द्या. आता बसा.
पॉइंटेड ऐका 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 ऐका. हे बघा, आता यांच्या काळात 2.5 वर्ष सत्तेवर असताना यांनी काही केलं नाही. केले 3 महिन्यापूर्वी मदतनीसला सुद्धा 2000 रुपये, 6000, 8000 रुपये या ठिकाणी दिले.
ज्या बसा बसा.
एकतर माझा हा विषय नाही सभा अध्यक्ष महोदय, एकतर हा माझा विषय नाही. सन्माननीय सदस्य मंत्री राहिलेले आहेत, त्यांना एवढं कळालं बरोबर आहे. मदतनीसला 6000 8000 रुपये केले. आपण इथे जे सीआरपी ज्या होत्या त्यांना आपण 3000 रुपये 6000 रुपये केलेले आहेत. म्हणजे आपण दुप्पट 100% वाढ त्याच्या या संदर्भामध्ये केलेली आहे. माझा प्रश्न यांना असा आहे की आपलं सरकारचं आपण काय केलं ताई साहेब? इकडे बघा माझ्याकडे ताई साहेब, ते आपण 25% वाढ दिली आहे. मदतनीसच्या बाबतीमध्ये आपण 25% वाढ दिली आहे. आपण 8,000वरून 10,000 केले, 6,000 8,000 केले. सीआरपीच्या बाबतीत आमच्या खात्याचा विषय तो आम्ही दुप्पट वाढ त्यांना त्या ठिकाणी 6,000 12,000 रुपये त्या ठिकाणी दिलेली आहे. कोतवालांना आपण बघितलं असेल 6,000 आपण 15,000 रुपये त्यांचे पगार केले. हे शासन सगळ्यांच्या बाबतीत अतिशय म्हणजे तुम्हाला संवेदनशील आहे, सगळ्यांकडे व्यवस्थेकडे मी बघतो. पण आपण तो प्रश्न खरं म्हणजे माझा नाही, आपण ज्येष्ठ सदस्याच्या सदनाच्या आपण मंत्री झालेले आहात. आता हा प्रश्न माझ्याशी संबंधित.
अध्यक्ष महोदय, एक तर मी खोटं बोलतायत असा विषय बोललेला नाही. मी त्या ठिकाणी म्हटलं हे चुकीचे रेकॉर्डवर आणतायत, त्यांच्या प्रश्नावर त्यांच्या उत्तरावर मी हरकत घेतली आणि मी एवढ्याशा याच्यावर हरकत घेतलेली होती अध्यक्ष महोदय की 25% वाढ, त्याला 25% नाही म्हणत अध्यक्ष महोदय, पर्सेंटेज वाईज काढल्यानंतर ते कळेल. मॅथमॅटिक्स मला इथे शिकवायचं नाही, मला हे बोलायचं आहे. हे काय सारखं सारखं बोलतायत की 2.5 वर्ष आम्ही काय केलं, कोविड होता आणि अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं कोविडमध्ये काय कोविड होता अध्यक्ष महोदय. ती अंगणवाडी ताई जी शेवटच्या नारायणापर्यंत पोहोचली अध्यक्ष महोदय, त्या अंगणवाडी ताईचा हे अपमान करतायत, हे चुकीचे अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, महिलांना मान सन्मान देण्याची संस्कृती यांची नाहीच, महिलांनी घरी बसले पाहिजे अशी यांची संस्कृती आहे. सभागृहामध्ये येऊन त्या प्रकारे ताईसाहेब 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 बोलतात, मागे काय बोलतात हे व्यासपीठावर किंवा हे माईकवर मला बोलता येत नाही. अध्यक्ष महोदय, विषय अंगणवाडी ताईचा आहे. अंगणवाडी ताई
नाही बघा, इथे एक नाही नाही, हे चुकीचं आहे.
काय बोलता अध्यक्ष महोदय, आता ऐकायला लावा त्यांना, हे चुकीचं आहे.
मला सभागृहात
ताई ही शेवटच्या नारायणापर्यंत पोहोचते, तिला 15,000 आणि 10,000 या हिशोबाने तुम्ही पैसे दिले पाहिजे. शेवटच्या नारायणापर्यंत पोहोचणारा या शासनाचा तो अंग आहे आणि त्यांच्यासोबत जस्टिस झालं पाहिजे, एवढंच माझं म्हणणं.
ठीक आहे, ठीक आहे. आपण जी हरकत घेतलेली आणि जो मुद्दा मांडलेला आहे,
जी शेवटची बिचारी काम करणारी खेड्यातली महिला आहे, ती आमची सेविका आहे, ताई आहे, तिच्या संदर्भात त्याला योग्य न्याय मिळावा हा हेतू होता, ते मांडलंय.
ठीक आहे.
पण या संदर्भात.